नमस्कार, मी स्नेहल. मी तुम्हाला आज एक सोपी रेसिपी दाखवणार आहे आणि ही रेसिपी आहे भातापासून. आपल्याकडे कधीकधी भात असतो, तर त्या भाताचं काय करायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे आपण भात घेतलेला आहे, चिली फ्लेक्स, ओरिगॅनो, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट, मी शेवया घेतल्यात, कांदा, कॉर्नफ्लॉवर, बेसन पीठ, 2 अंडी आणि चीज घेतलाय. आता आपण जो भात घेतलाय तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा, मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि बाउलमध्ये आपण तो फिरवून झाल्यावर काढून घेतलाय. त्यामध्ये आता कांदा टाकू आपण, कोथिंबीर. इथे तुम्हाला जर कोणती भाजी आवडत असेल तर ती तुम्ही वापरू शकता. आपण चिली फ्लेक्स टाकलेत, ओरिगॅनो, हे सर्व असं टाकून आपण त्याचं आता मिक्स करणार आहे. बेसन पीठ टाकलं आहे मी 2 चमचे, बाइंडिंगसाठी बेसन पीठ टाकलं आहे, मीठ चवीनुसार आणि 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आपण इथे टाकलेली आहे. जी यामध्ये तुमची मुलं जी भाज्या खात असतील त्या भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे आणि ही रेसिपी मुलं आवडीने खातात. आता जे आपण 2 अंडी घेतलेली आहेत, मी अंडी उकडून घेतलेली आहेत आणि चीज घेतलेला आहे. आता जी अंडी आपण घेतली ते आपल्याला अंडी कट करून घ्यायची. इथे तुम्ही अंड्याचे मोठे पीस ठेवले तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त असे पीस करू शकता. आता हे अंडी आपण कट करून घेतलेत आणि चीज घेतलंय आपण. आता हे चीज आपण इथे किसून घेऊ. चीज असल्यामुळे मुलं आवडीने खातात आणि अंड टाकल्यामुळे ती जास्त पौष्टिक अशी ही रेसिपी आपली तयार होते. आता त्यावरती आपण ओरिगॅनो टाकले, थोडे चिली फ्लेक्स टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व आपण परत एकदा मिक्स करून घेऊ. मुलांना चीज फार आवडतं. आता आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण पाणी टाकून ते सुद्धा मिक्स करून घेतलं आहे. आता आपण या ज्या शेवया घेतल्या त्या थोड्याशा हाताने आपण कुस्करून घ्यायच्या आणि एका बाजूला मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि जे भाताचं आपण बॅटर बनवून घेतलं आहे त्याची अशी पारी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये आपण अंड्याचं आणि चीजचं जे मिश्रण तयार केलं आहे ते भरायचं. इथे तुम्ही गोल किंवा असे लांब आकार देऊन तुम्हाला आवडेल तसा आकार द्यायचा आणि ते आपण ह्याचे बनवून घ्यायचे. हे तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्राय करू शकता. अशी खूप कुरकुरीत असे ही रेसिपी आपली तयार होते. मी इथे 4 असे बनवून घेतलेत. आता ते कॉर्नफ्लॉवरमध्ये आपण डीप करून घ्यायचे आणि एकदा कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करायचे, परत ते शेवयामध्ये आपल्याला डीप करून घ्यायचे आणि त्याला पूर्ण अशी शेवयांची कोटिंग करून घ्यायची. परत कॉर्नफ्लॉवरमध्ये डीप करायचे आणि परत एकदा शेवयांची कोटिंग त्याला करून घ्यायची. खूप सुंदर असे हे आपलं स्नॅक्स म्हणू शकता तुम्ही, तयार होतात. आता हे असे मी तेलामध्ये डीप फ्राय केलेले आहेत. अगदी झटपट असे होतात. जर पाहुणे आले तुमच्याकडे तर ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. आता हे आपले झालेलं आहे. याच पद्धतीने मी बाकीचे पण फ्राय करून घेते. अशा रीतीने मी हे सर्व असे बनवून घेतलेले आहेत आणि हे आपले भातापासून तयार केलेले आहेत. इथे मी सॉससोबत सर्व केले. तुम्हाला एक मी तोडूनसुद्धा दाखवणार आहे किती सुंदर झालेले आहेत ती. चीज असल्यामुळे हे खूप सुंदर होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर नक्की ट्राय करा भातापासून बॉल बनवलेले. Thank you.